1000 रुपयाला 10 साड्या येणार आहेत तुम्हाला.
किती?
1000 रुपयाला 10 साड्या.
1000 रुपयाला 10 साड्या?
हां, 1000 रुपयाला 10 साड्या.
या का प्रिंटेड वाल्या?
हां, या कॅटलॉग पीसमध्ये
अच्छा,
काय बोलता?
1000 रुपयाला 10 साड्या. बनारसी पॅटर्न आहे. याच्यात बघायला गेलं तर 1500-1600 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, 1500-1600 रुपयापासून नवरीच्या साड्या स्टार्टिंग आहेत.
1500-1600 पासून स्टार्टिंग आहे नवरीच्या साड्या.
ओके, म्हणजे एवढ्या पण हेवी रेंज नाही आहे.
सायडलसाठी बनवून घेतलेला पीस आहे.
सायडरसाठी
सायडलसाठी भरपूर
बनवून घेतलेलं हो, म्हणजे
बनवून घेतलेला, म्हणजे
कस्टमरची
नवरीपेक्षा
नवरीपेक्षा
रिक्वायरमेंट असते की नवरीची साठी बनवला, सायडलसाठी काय आहे का स्पेशल, तर आपण सायडलसाठी पण बनवून घेतला आहे.
बनवणी. येस.
हे बाय तक्षशिला पैठणी मार्केटला बघायला गेलं तर पूर्ण 1500-1600 रुपये रेट आहे. आपल्यापाशी बघायला 300-350 पासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये.
300-350 रुपयापासून.
300-350 पासून.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलेलो आहोत उल्हासनगर 2ला.
उल्हासनगर.
जर तुम्ही उल्हासनगरचे असाल, कल्याणचे असाल, डोंबिवलीचे असाल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तर आज आलेलो आहोत आम्ही ते म्हणजे श्री श्याम होलसेल साडी डेपो.
येस, साडी डेपो, उल्हासनगर 2 मध्ये हिरा मॅरेज हॉलच्या एक्झॅक्ट बाजूला.
हे कुठे लोकेटेड आहे? येस, जर तुम्ही येत असाल तर इथे तुम्हाला 50,000चा लग्नाचा बस्ता 15,000त होऊन जाईल.
येस,
सो चला आतमध्ये जाऊन कलेक्शन कसं आहे बघूया.
ते बघूयात. आणि येस, गर्दी तर दिसतेच.
हा आहे ग्राउंड फ्लोअर. गर्दी तर भरपूर दिसतंय.
माझी चप्पल एक साईडला काढून.
हा, ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला काउंटर बघायला भेटेल सुरुवातीला. त्याच्यानंतर इथे सर्व रेडीमेड ना, रेडीमेड.
हा, रेडीमेड ड्रेस आहेत. पर्कल petticoat, pant piece, shirt piece,
आणि हा मेन्ससाठी शर्ट पॅन्ट वगैरे सर्व आहे आणि इथे सर्व रेडीमेड आहे.
readymade dress.
आता चला, यांचे जवळजवळ 3-4 फ्लोअर आहेत. आज बघूया काय काय कलेक्शन आहे.
हो,
मेन म्हणजे लग्नासाठी भरपूर,
मला वाटलं लिफ्ट आहे, मी चालले आपल्या इकडे.
लग्नासाठी सुवर्ण संधी आहे.
हो,
50,000चा बस्ता तुम्हाला 15,000त होऊन जाईल.
फक्त 15,000त रेडी होऊन भेटेल.
येस,
आणि आता आपण पोचलोय फर्स्ट फ्लोअरला.
फर्स्ट फ्लोअरला.
फर्स्ट फ्लोअरला फॅन्सीचा कलेक्शन आहे, फॅन्सी साड्यांचा.
येस, हा पूर्णपणे फॅन्सी साड्यांचा कलेक्शन आहे.
फॅन्सी साड्या
म्हणजे भारी आहे, प्रत्येक सेक्शन वेगवेगळं आहे.
वेगळ्या वेगळ्या. हा, आता जाऊयात सेकंड फ्लोअरला.
सेकंड, चलो सेकंड फ्लोअरला बघूया काय काय आहे. आणि स्वागतासाठी दादा आहे. नमस्कार.
नमस्कार.
सो कुठला सेक्शन आहे हा?
काठपदर डिपार्टमेंट आहे, पूर्ण काठपदर घागरा डिपार्टमेंट.
पूर्ण काठपदर आणि घागरा डिपार्टमेंट. ओके, चला तर मग स्टेप बाय स्टेप.
चला आपण व्हरायटी बघून घेऊया.
येस येस, बघूया स्टेप बाय स्टेप.
या
मस्त इथं लावलेलं आहे, पूर्ण
साड्या मस्त लावल्या.
साड्या लावलेल्या आहेत ना.
अशा प्रकारे हे प्रिंटेड डिपार्टमेंट आहे. याच्यात बघायला गेलं तर तुम्ही 1000 रुपयाला 10 साड्या येणार आहेत तुम्हाला.
प्रिंटेड. किती?
<laughs>
1000 रुपयाला 10 साड्या.
1000 रुपयाला 10 साड्या?
हां, 1000 रुपयाला 10 साड्या.
या का प्रिंटेड वाल्या?
हां, या कॅटलॉग पीसमध्ये
अच्छा.
काय बोलता?
1000 रुपयाला 10 साड्या.
तर मित्रांनो, इथे तुम्ही येत आहे तर 1000ला 10 साड्या घेऊन जात आहे. आणि इथे स्टार्टिंग रेंज असणार आहे साडीची 35 रुपयापासून 35,000 रुपयापर्यंत.
त्याच्यानंतर बघायला गेलात तर पूर्ण हे गिफ्ट पॅकिंग बॉक्स येणार आहे तुम्हाला.
अच्छा, गिफ्ट पॅकिंग बॉक्स
गिफ्ट बॉक्समध्ये 149 रुपयाला फक्त विथ ब्लाऊज पीस 149
149 रुपये
विथ ब्लाऊज,
रुपये.
With blouse.
Blouse piece.
त्यात पूर्ण अशा डिझाईन वगैरे वेगवेगळे येतील.
अरे भाई, हल्ली 150 रुपयात काय येते?
काय येतोय?
हे इथं साड्या येतात
हे बघा,
हो, एकदम सॉफ्ट आहे कपडा.
उल्हासनगरमध्ये.
हा एक आहे लग्न बस्त्याचा आयटम, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येईल याच्यामध्ये, लेस पट्टी आयटम आहे.
अच्छा,
हे बघा, कलर पण एकदम सुंदर सुंदर आहे.
बस्त्यासाठी. ओके. सो
याच्यात बघायला गेलं तर हे पण 160 रुपयाला येईल पूर्ण, 160 रुपये.
हां हां, 160 रुपये.
ही एक आहे सिफॉनमध्ये साडी, सिफॉन मटेरियलमध्ये कॅटलॉग पीस
सिफॉन कॅटलॉग पीस आहे का?
अच्छा.
190 रुपयाला, 190 रुपये फक्त,
190 रुपये. okay,
Blouse piece.
With blouse येणार.
अच्छा.
190 रुपयाला तुम्ही कलर चॉईस आहे, भरपूर कलर आहेत.
हे बघा, असे कलर येतील. त्याच्यानंतर बघायला गेला ते डिझायनर साडी आहे पूर्ण अशी डिझायनर साडी आहे बघा,
डिझायनर साडी का? अच्छा,
हा.
पूर्ण फॅशनेबल एकदम, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येईल याला पण with blouse piece 210 रुपये फक्त.
हा डिझायनर साडी आहे with blouse piece 210 रुपये.
अच्छा.
हे बघा,
ओके, ही साडी बघताय, ही तुम्हाला 210 रुपयाला मिळेल.
10 रुपये.
त्याच्यात कलर पण बघायला गेला तर एकदम सुंदर सुंदर कलर आहेत.
त्याच्यात कलर, हो, कलर पण भरपूर आहेत.
हे बघा, 101 कलर आहेत, असे कलर येते.
सो मी सुरुवातीलाच बोललेलो, इथे बस्त्याला येत आहे तर तुम्हाला 15,000चा, इथे 50,000चा बस्ता 15,000ला मिळून जाईल.
मस्त. 15,000त.
तो तुम्ही रेट पण बघू शकताय.
साड्याच एवढ्या स्वस्त आहेत तर का नाही भेटणार?
येस, 1000 रुपयाला 10 साड्या अजूनपर्यंत कोणी दिलेल्या नाहीत.
दिलेलंच नाही.
त्याच्यानंतर बघा, हा एक कलरमध्ये आपण ऑर्डर बनवून घेतलेला पीस आहे, एक कलरमध्ये.
अच्छा, एक कलरमध्ये.
अच्छा, एक कलर मध्ये पण आहे.
कुणाच्या गटासाठी आता हे लग्नासाठी वगैरे हळदीला कुणाला एक कलर ऑर्डर करून पाहिजे असेल तर ते आपण ऑर्डर करून पण देऊ शकतो
हो हो, पाहिजे असतं. अच्छा.
अच्छा, स्वतःचा मॅन्युफॅक्चर.
मॅन्युफॅक्चरमध्ये, स्वतःचा मॅन्युफॅक्चर. याच्यात बघायला गेला तर तुम्हाला 200च्या पुढे कोणती पण साडी एक कलर ऑर्डर करून मिळेल.
ही साडी भारी वाटली.
हे बघा,
भारी आहे साडी, मस्त साडी आहे. या डिझाईनमध्ये तुम्हाला वेगळे कलर हवे असतील तरी मिळून जाईल.
हां, कोणती पण डिझाईन चॉईस करा, त्यात एक कलर ऑर्डर करून भेटेल तुम्हाला.
येस,
कलर तुमचा चॉईस.
त्याच्यानंतर ही एक डिझाईन आहे, हा पण बनवून घेतलेला पीस,
कलर तुमचा चॉईस आहे. ह्या एक डिझाईन त्यांनी स्वतःने बनवून घेतलेला आहे
पूर्ण याला पण जरीची बॉर्डर येणार आहे, जरीची बॉर्डर.
जरीचे.
हे बघा,
मस्त.
येस, भारी वाटते.
लाईट वेट मध्ये साड्या आहेत मस्त.
सर्व लाईट वेट आहेत. बस्त्याला द्यायला एक नंबर आहेत साड्या.
त्याच्यानंतर काठपदरमध्ये बघायला गेलं ते पूर्ण डोला सिल्क साडी आहे.
अच्छा, ही काठपदर आता साडी दाखवतोय.
काठपदर साडी
डोला सिल्क
डोला सिल्क, मंडोला.
डोला सिल्कमध्ये.
मंडोला
हे बघा, फक्त 310 रुपयाला
हा,
310 रुपये.
पूर्ण डिजिटल साडी आहे अशी. त्यात कलर बघायला गेला तर असे पूर्ण लाईट वेट कलर आहे ते बघा,
अच्छा, याच्यामध्ये कलर बघा,
कलर आहे.
4-5 कलर तुम्हाला मिळून जाईल डोला सिल्कमध्ये.
असे कलर आहे ते डोला सिल्कमध्ये. त्याच्यात बघायला गेला तर हा एक आहे पॅटर्न तक्षशिला म्हणून.
तक्षशिला.
तक्षशिला मार्केटला बघायला गेलं तर
तक्षशिला खूप जास्त ट्रेंडिंगला.
येस,
700-800 पासून स्टार्टिंग आहे, आपल्याला फक्त 299 पासून स्टार्टिंग येईल.
काय बोलतो,
अच्छा, नाही एकदम
299 रुपये,
तक्षशिला साडी बघताय 299 रुपये फक्त.
सॉफ्ट आहे बघा,
299 रुपये.
एकदम सॉफ्ट.
एकदम सॉफ्ट कपडा.
त्यात पण कलर असे आहेत.
वा.
वा,
हे बघा,
ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन भरपूर आहेत. सो या लवकरात लवकर उल्हासनगरला भेट द्या
हे बघा.
आणि बस्त्याचा फायदा घेऊन जा.
श्री श्याम टेक्सटाईल.
याच्यानंतर हे एक लग्नासाठी कुणाला द्यायला वगैरे पाहिजे असेल तर गिफ्ट पॅकिंगमध्ये, पाऊच पॅकिंग,
अच्छा, पाऊच पॅकिंग
अच्छा,
पाऊच पॅकिंगमध्ये कॉटन सिल्क पॅटर्न आहे.
कॉटन सिल्क का
कॉटन सिल्क 390 रुपयाला फक्त, 390 रुपये.
390 रुपये. एक नंबर कपडा आहे.
पदर पण पूर्ण असा भरलेला आहे याच्यात एक असे कलर येतील,
ह्याच्यात कलर पण आहेत.
येस, कलर पण सेक्सी सेक्सी कलर आहे सर्व.
एक कलर येते, एक कलर आहेत,
Yes, English colour
English colour आहेत. हा एक आहे तक्षशिला पॅटर्न, त्यात थोडा हेवी रेंजमध्ये.
तक्षशिला. अच्छा, थोडी हेवी रेंजवर आता जाऊया आपण.
हां,
काय प्राइस असणार आहे याची?
याची प्राईस असणार आहे फक्त 450 रुपयाला.
ओके, एवढी पण हेवी नाही आहे. 450 रुपये सर्वांना परवडेल असा रेट आहे.
मस्त आहे.
हे बघा, हे कलर,
कलर बघा तो किती भारी आहे.
कलर पण आहे एक number, wine colour mix, double शेडमध्ये, धूपछाव
double shade मध्ये धूप छाव.
हे गडवाल कॉटनमध्ये आहे बघा,
गडवाल.
गडवाल.
गडवाल कॉटन 670 रुपये, 670 रुपयाला.
ओके, 670 रुपये गडवाल. आणि इथे तुम्हाला प्रत्येक साडीची प्राइस सांगली जाते.
प्रत्येक साडीची प्राईस सांगितली जाईल.
येस,
ही बघायला गेलं तर लोटस पैठणीमध्ये पूर्ण अशी भरलेली.
लोटस
मार्केटला बघायला गेलं तर 1500-1600 रुपयापासून स्टार्टिंग आहे, आपलं फक्त 775 पासून स्टार्टिंग आहे याची.
775.
पूर्ण अशी लोटस बॉर्डर येईल याची,
मस्त आहे. वाव, इथे बघा बॉर्डर किती भारी आहे.
वाव, भारी आहे हो. आणि वर्क बघा, प्रॉपर वर्क केलेला आहे.
पूर्ण प्रॉपर वर्क आहे,
जरीचं काम आहे, मस्त केलंय.
हो,
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे याची. ब्लाऊज बघायला गेला तर पूर्ण असा भरलेला आहे ब्लाऊज.
वाव, ब्लाऊज किती भारी आहे.
भरलेला आहे हो.
मस्त
कलर पण सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये असे.
येस, कलर पण भारी आहे. कलर पण भारी आहेत, कलर ऑप्शन.
मस्त डार्क कलर आहे सगळे.
सो मॅडमला साडी आवडलेली दिसते.
हां, तशी टाकून बघा.
नाही, भारी वाटते साडी खरोखर. बॉर्डर पण बघा ना, बॉर्डर बघा ना किती छान वाटते ना, मस्त ना,
आवडली का लावून बघायची काय? हा, प्रॉपर एक नंबर, मस्त वाटते साडी.
खूप भारी आहे.
नाही, खरंच भारी आहे साडी.
कलर पण मस्त आहे.
घ्यायची ना?
100%.
<laughs>
तर बघितलं असेल तुम्ही बस्त्याच्या साड्या. आता नवरीसाठी कलेक्शन बघूया.
हा, आणि बस्त्याच्या साड्यामध्ये कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन तुम्हाला भरपूर आहेत, कारण सगळंच ब्लॉगमध्ये नाही दाखवू शकत, त्याच्यामुळे इथे आल्यावर तुम्हाला अजून काय काय बघायला भेटेल.
येस येस, आता आपण स्टेप बाय स्टेप पूर्ण असा राऊंड मारूया आणि कलेक्शन बघूया.
चला तर हा बघूया.
राऊंड मारून मारून कलेक्शन बघूया. दाखव दादा, नवरीची साडी कशी आहे?
चला तर हे बघा, हे नवरीचं डिपार्टमेंट आहे, पूर्ण नवरीचं डिपार्टमेंट.
पूर्ण नवरीचा डिपार्टमेंट का? अच्छा,
याच्यामध्ये बघायला गेलं तर पूर्ण अशी भरलेली साडी आहे बघा,
भरलेली.
वाव,
ओके,
स्पेशल नवरीसाठी.
हे पूर्ण भरलेले आहे आता.
करवल्यांनो, नवरीपेक्षा भारी दिसत असेल तर तुम्ही पण घ्या.
येस, आता वॉर्म लाईट आहे इथे, त्याच्यामुळं तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढा डायमंड चमकत नसेल, पण भारी आहे समोरून.
<laughs> जाम चमकतात समोरची.
येस,
ते ब्लाऊज बघा,
हा
नवरीसाठी कलेक्शन.
वाव
ब्लाऊज आहे पूर्ण भर.
वाव, एक नंबर ब्लाऊज आहे,
सुपर.
याच्यात बघायला गेला तर पूर्ण हा बनारसी पॅटर्न आहे.
भारी कलेक्शन आहे.
याच्यात बघायला गेला तर 1500-1600 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, 1500-1600 रुपयापासून नवरीच्या साड्या स्टार्टिंग आहेत.
1500-1600 पासून स्टार्टिंग आहे नवरीच्या साड्या.
ओके, म्हणजे एवढ्या पण हेवी रेंज नाही आहे.
एवढ्या पण रेंज नाही.
झाली, मस्त आहे ना?
नाही, साडी सुंदर आहे, एवढे चमकतात ना हे Swarovski diamond.
Yes, next collection please.
हे बघा
शालू.
शालूमध्ये
शालू. अगं मालू, ये लग्नाला घाल पटकन शालू.
फेमस एकदम शालू साडी,
<laughs> मस्त. हा ब्लाऊज पीस आहे, हा पदर आहे,
मस्त. हा ब्लाऊज पीस आहे,
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येईल अशी.
ऑल ओव्हर बुट्टी.
सर्व बुट्टी.
येस, मस्त
ओके, येस, मस्त आहे कलेक्शन, खरंच भारी आहे आणि रेट पण सर्वांना परवडेल असाच आहे.
परवडेल, रिजनेबल रेट मध्ये साड्या आहेत, मस्त.
त्याच्यानंतर बघायला गेलं तर स्पेशल नवरीसाठी घागरा डिपार्टमेंट
घागरा, इथे शालू पासून घागरे सर्वच, म्हणजे
सर्वच
सर्व भेटतील सर्व.
सर्वच भेटते.
भेटेल एकाच ठिकाणी. हो,
स्पेशल ऑर्गेन्झा घागरा,
ऑर्गेनचा घागरा,
मेहंदी कलर मस्त वाटतं
ऑर्गेन्झा घागरा
मेहंदी कलर, येस,
ना, भारी.
पूर्ण कट वर्क येईल याच्यावरती, पूर्ण कट वर्क.
पूर्ण.
याच्यात बघायला गेलं तर फक्त 870 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे, 870 रुपयापासून.
अच्छा, 870 रुपयापासून. ओके, म्हणजे भारी रेट आहे, रिझनेबल एकदम.
बाहेर
नवरीसाठी लागणारा रेड कलर, रेड ना पिंक आहे, रेड आणि पिंक दोन कलर नवरीला लागतात.
येस, रेड आणि ट्रेंडिंग.
हो, नवरीचे कलर ते,
हा एक बघा
येस, म्हणजे त्याच्यावरनं समजतं बाबा ही नवरी आहे.
नवरी आहे.
स्पेशल ब्रायडल कलेक्शनमध्ये.
मस्त.
मस्त आहे.
याच्यात पण बघायला गेलं तर 2500 पासून स्टार्टिंग आहे ब्रायडलमध्ये, 2500 पासून.
घागऱ्यामध्ये पण. अच्छा, 2500 पासनं. ओके, घागऱ्याचा पण भरपूर सारा कलेक्शन आहे, सर्व व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही आपण, एक दोन एक दोन पीस दाखवूया पटापट.
हो, इकडे बघा व्हाईट पण आहे,
येस, हां, व्हाईट आहे, वाईन आहे, सर्व कलर आहेत.
हे बघा व्हाईट कलर पाहिजे तो कलर आहे, पाहिजे तो कलर.
हा एक बघा स्पेशल सायडलसाठी बनवून घेतलेला पीस आहे, सायडल
सायडरसाठी.
बनवून घेतलेला हो, म्हणजे
भरपूर कस्टमरची
बनवून घेतलेला म्हणजे नवरीपेक्षा
नवरीपेक्षा करवली.
रिक्वायरमेंट असते की नवरीची साडी बनवला, सॅडलसाठी काय आहे का स्पेशल, तर आपण सॅडलसाठी पण बनवून घेतलं आहे.
येस,
हे बघा,
एक नंबर
मस्त.
स्पेशल सॅडल घागरा,
स्पेशल
सायडरसाठी भारी ना, भारी वाटतो.
भारी आहेत. म्हणजे एकाच सेक्शनमध्ये तुम्हाला नवरीची पण खरेदी होईल आणि
पूर्ण नवरीचे डिपार्टमेंट.
करवलीची पण होईल.
करवलीची पण होईल. बस्त्याचा बघितलात, नवरीसाठी शालू बघितलात, घागरा बघितलात, आता जरा फॅन्सी बघूया.
<laughs>
फॅन्सी हल्ली सासू पण घालते हो, <laughs> मग त्यांच्यासाठी फॅन्सी कलेक्शन मध्ये आता आलेलो आहोत.
मग हलतात त्यात काय एवढं.
चला तर हे फॅन्सी डिझायनर साड्या बघा, हे
वाव, कलर
फॅन्सी वाव मस्त आहे.
पूर्ण झिरो स्टोन वर्क आहे.
असे डार्क दाखवते ना तर मनात भरतात.
डार्क मनात भरतात, खरी गोष्ट आहे.
मस्त ना.
मस्त आहे. हा आहे पूर्ण फॅन्सी साड्यांचा कलेक्शन.
ही कॉन्ट्रास्ट साडी आहे बघा, पूर्ण वेलीची बॉर्डर येईल याला, पूर्ण वेलीची बॉर्डर.
पूर्ण वेलीची का?
हे बघा,
हा हा, पदर बघा,
हो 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 हो.
पूर्ण अशी
मोर बघा
मोर,
मोराची डिझाईन आहे.
पदरावर.
हो तेच मी बोलतो, पूर्ण डायमंड वर्क आहे पूर्ण.
पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा.
मोर नाच हवा.
हे बघा, तर हे लाईट कलरमध्ये,
काही काना डार्क आवडतात, काही काना लाईट आवडतात.
असे पेस्टल कलर पण खूप चालतात.
येस, खूप चालतात.
हे साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये
वा, भारी आहे ना.
एक नंबर
कट बॉर्डर येईल अशी पूर्ण.
पानं बी ना छापल्यान, भारी ना.
छापलेले आहेत बघ प्रॉपर.
वाव, मला आवडली. हा,
<laughs> घेऊन टाक.
घेऊन टाकू.
येस,
असा नवरा पाहिजे, घेऊन टाक.
<laughs>
इथे बघा, मस्त ना, सुंदर.
मस्त आहे, मस्त आहे.
त्यानंतर हे बघायला गेलं तर पूर्ण सिरोस्की वर्कमध्ये साडी येणार आहे.
अच्छा,
शिरोस्की वर्क का
सिरोस्की वर्कमध्ये
सुरस्की डायमंड.
पूर्ण
पूर्ण असा गोंडा येणार आहे पदरला. हा बघा, लाईट शेडमध्ये
मस्त लाईट, एकदम लाईट कलर आहेत.
कलर जाम भारी वाटतो हा.
हो हो हो, भारी ना. समोरची तर एकदम भारी वाटते.
व्हिडिओन कसा येतो, व्हिडिओन कसा येतो,
व्हिडिओ नॉर्मल येतो पण समोरून आहे ना जाम भारी आहे तो.
भारी.
या नक्की समोरून बघा.
ब्लाऊज येणार आहे.
हा ब्लाऊज पीस आहे.
येस, भारी आहे, भारी आहे.
खरंच भारी आहे साडी ही पण.
हे बघा, सिल्वर वर्कमध्ये
अच्छा, वाव, कलर बघा.
कलर भारी आहे ना, युनिक युनिक कलर.
एकदम न्यू कलर आहे, डबल धाग्यामध्ये कलर बनलेला आहे.
हा हा हा, वा मस्त.
गोंड्यावाली,
गोंड्यावाली गे
गोंड्यावाली साडी.
गोंड्यावाली साडी,
डायमंड बघा ना.
म्हणजे ही जर साडी नेसताय तुम्ही तर लग्नात बोलत गोंड्यावाली ताई आली.
काय हो, मस्त
भारी.
ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल त्याला,
अच्छा, हा ब्लाऊज ना,
ब्लाऊज पीस.
ब्लाऊज मस्त ना.
भारी आहे, मस्त आहे.
त्याच्यामध्ये बघायला गेलं तर हा एक कलर आहे,
अच्छा, याच्यामध्ये हा
हा कलर.
वाव, कलर दोन्ही कलर भारी आहेत, मस्त.
कलर ऑप्शन पण आहे. येस, दोन्ही कलर भारी आहेत.
हे बघा, हा एक कलर.
येस, एक नंबर कलर आहे आणि साडी बघा भारी आहे.
भारी ना? मस्त. खरंच साड्यांचं कलेक्शन खूप भारी आहे आणि सगळ्याच साड्या आपण नाही दाखवू शकत, त्याच्यासाठी तुम्हाला इथे यायला लागेल.
येस, यायला लागेल.
चला तर आता नवरीचं कलेक्शन बघितलेलं आहे आपण, देण्या घेण्याच्या साड्या बघूया.
देणे घेण्याच्या. येस, लग्न झाला का बाई?
देण्या घेण्याच्या साड्या
द्यायच्या आणि परत घ्यायच्या.
घ्यायच्या.
येस,
हे बाय तक्षशिला पैठणी मार्केटला बघायला गेलं तर पूर्ण 1500-1600 रुपये रेट आहे. आपल्यापाशी बघायला 300-350 पासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये,
300-350 रुपये बनवलं.
हा.
300-350 पासून. हे नारायणपेठ पैठणी,
अच्छा,
नारायणपेठ खूप ट्रेंडिंगला ही पण.
नारायणपेठ पैठणी एकदम ट्रेंडिंगला आहे, भन्नाट साडी एकदम.
एकदम ट्रेंडिंग ना नारायणपेठ. ओके,
माझ्याकडे आहे माहिती आहे ना, हा कलर आहे माझ्याकडे.
याच्यात एकदम फेमस झालेला चिकू कलर आहे,
हां हां, चिकू कलर.
हो, चिकू कलर.
चिकू कलर हे बघा.
मी वटपौर्णिमेला लावली होती ही साडी.
हा सेम.
याच्यात पण बघायला गेलं तर 400-450 पासून स्टार्टिंग आहे रेंज.
अच्छा,
अच्छा, मस्त.
हां, हा एक पॅटर्न बघा लोटस पैठणीमध्ये,
लोटस.
लोटस.
लोटस पैठणी पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे याच्यात.
हा,
याच्यात कलर बघायला गेलं तर हे सगळे कलर येतील असे.
अच्छा, याच्यामध्ये कलर ऑप्शन भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर.
कलर ऑप्शन बघा.
हा एक येणार आहे साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये, South Indian pattern पूर्ण अशी भरगच्च भरलेली साडी आहे.
South Indian pattern.
हे बघा,
वाव,
मस्त ना?
भारी आहे.
याच्यात पण कलर एकदम असे पेस्टल कलर आहेत. हे बघा,
कलर ऑप्शन पण प्रत्येक साडी मागे भरपूर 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 कलर आहेत, भरपूर सारे
प्रत्येक साडीमध्ये कलर भेटेल तुम्हाला.
मस्त.
कलर ऑप्शन आहेत.
हा हे बघा कॅटलॉग पीस साडी आहे, कॅटलॉग पीसमध्ये
कॅटलॉग पीस. ओके, जास्वंदी बॉर्डर.
जास्वंदी बॉर्डर फेमस झालेली
हा अरे
हा,
साडी,
मस्त आहे, फेमस आहे,
जास्वंदीचा फुल आहे.
जास्वंदी बॉर्डर एकदम नवीन कलेक्शन आहे
मस्त.
लेटेस्ट. खरोखर जास्वंदीचा फुल पहिल्यांदा बघितला साडीवर.
लेटेस्टमध्ये.
पूर्ण पूर्ण सेक्शन साड्यांनीच भरलेला आहे.
ही एक बघायला गेलं तर पूर्ण ऑल ओव्हर मोर येतील, पण बॉर्डरला पण मोर येतील, बनवून घेतला पीस,
अच्छा, बनवून घेतलेला आहे
बनवून घेतलाय का?
सगळी मोर डिझाईन येईल, पूर्ण साडीवर मोर मोरच येतील,
पूर्ण.
हो हो, साडी ना कपडा बघा, कपडा एकदम सॉफ्ट.
हो, पूर्ण साडीवरच मोर आहे. कपडा पण सॉफ्ट आहे एकदम.
मस्त मक्खन.
एकदम बेस्ट कलेक्शन आहे पण.
मक्खन मक्खन
हा एक बघायला गेला तर पूर्ण असा लेटेस्ट पूर्ण भरलेली.
पूर्ण भरलेली. येस,
हा बघा पदर,
पदर.
पदर.
पूर्ण अशी रंगीत साडी आहे
हा,
वाव,
काय बोलतात, मल्टी कलर.
Multi colour.
<laughs>
Multi शेडमध्ये.
सो आता इथे आहे तो म्हणजे नऊवारी आयोसाठी.
आपल्या आयासाठी. <laughs>
हे बघा, नऊवारी डिपार्टमेंट
नऊवारीचा कलेक्शन आहे.
नऊवारी.
येस, आजीचं
स्पेशल, आजीचं डिपार्टमेंट, आजीचं
हां.
डिपार्टमेंट, आजीबाईंसाठी.
डिपार्टमेंट आजीबाईसाठी. याच्यात पण देण्या
नातीचा लगीन जमल्यावर कसा खुश असतं देणे घेण्यासाठी.
घेण्यासाठी बघायचं असेल तुम्हाला 300 350पासून काठपदर साडी येईल.
काठपदर आहे. हो हो,
अच्छा.
काठपदर लुगडी
लुगडं आहे. 300-350 रुपयापासून आहे.
300 350पासून. असे छापीलमध्ये बघायचे असतील तर 240पासून स्टार्टिंग आहे
हां, प्रिंटेडवाले पण आहेत.
वाव, हे बहुतेक घालतात ना असे टाईपचं जास्त.
प्रिंटेडमध्ये.
हां, प्रिंटेडवाले. तिकडे बघा. मस्त पिवला पिवला.
येल्लो येल्लो निस्ता पिवला.
<chuckles>
बनवून घेतलेला पॅटर्न आहे आपण, बनवून घेतलेला स्पेशल हळदीसाठी एक कलर लावण्यासाठी.
अच्छा, हा पण बनवून घेतलेला आहे का? हल्दीसाठी एक कलर लावतात, डबल जेजुरीला जायला.
हळदीला, जेजुरीला.
हे बघा, तर लगन सराई आलीच आहे ना,
येस,
हो.
त्याच्यामुळं बनवून घेतलं प्रॉपर येलो कलर.
प्रॉपर. हा,
तो कपडा बघा ना, भारी.
हल्ली घालतात ना हल्दीला एक मॅचिंग पिवल्या पिवल्या.
हां, एक मॅचिंग पिवल्या.
सो इकडे बघू शकताय तुम्ही पूर्ण पूर्ण असा प्रिंटेड कलेक्शन आहे.
प्रिंटेड कलेक्शन.
कलेक्शनची कमी नाही आहे. बघा पूर्ण हा कलेक्शन आहे, हा प्रिंटेड कलेक्शन असणार आहे. आणि जरा बाजूला गेलात तर बस्त्यासाठी दुसरा.
दुसऱ्या अजून साड्या.
येस, हे सर्व बस्त्यासाठी भरपूर एक मॅचिंग जशी हवे तुम्हाला तशी बनवून मिळेल.
एक मॅचिंग. हो.
सो या लवकरात लवकर, भरपूर सारा कलेक्शन आहे. इथे मी सुरुवातीलाच बोललेलो आहे 50,000चा बस्ता फक्त 15,000 रुपयात.
फक्त 15,000त खरोखर होईलच, कारण एवढ्या स्वस्त साड्या आहेत.
होईलच होईलच. येस, सो पुन्हा इकडे बघू शकता तुम्ही प्रिंटेड कलेक्शन, कॅटलॉग पीस वगैरे सर्व आहे.
पाऊच पॅकिंग सुद्धा अशा साड्या आहेत.
येस, पाऊच पॅचिंग असणार आहे.
अशा प्रकारे पोस्टर पीस वगैरे आहेत.
येस, हा.
मस्त ना?
सो या लवकरात लवकर या उल्हासनगरला भेट द्या. एक नंबर.
मस्त.
सो बघितलात कलेक्शन किती भारी आहे आणि किती स्वस्त साड्या आहेत. इथे तुम्हाला 35 रुपयापासनं 35,000पर्यंत साडी भेटेल आणि 1000 रुपयात 10 साड्या मी तरी अजून कुठे बघितलेल्या नाही.
35,000पर्यंत साड्या मिळतील. <chuckles>
सो या लवकरात लवकर.
आणि बस्त्याच्या साड्यांचा पण खूप सारा कलेक्शन, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत.
येस,
फॅन्सीमध्ये, काठपदरमध्ये खूप सारा आहे.
खूप.
आणि जर तुम्ही घर बसल्या बिझनेस तुम्हाला करायचा असेल तर फक्त 5,000 रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत.
येस, 5,000 रुपये सोबत आणा आणि घर बसल्या बिझनेस सुरू करा.
हां.
जर तुम्ही आमचा नाव घेऊन या शॉपला येताय, श्री श्याम साडी डेपो या शॉपला जर तुम्ही येताय तर आमचा नाव घ्या, पंकज ठाकूरचा ब्लॉग बघितला किंवा भक्ती पाटील ठाकूरचा ब्लॉग बघितला तर तुम्हाला इथे 10% डिस्काउंट प्रत्येक साडीवर मिळून जाईल.
ते हो, स्वस्त साड्या भेटतीलच, पण त्याच्यावर अजून 10% डिस्काउंट भेटेल जर तुम्ही आमचं दोघांचं नाव सांगितलं तर.
हां, नाव सांगितलं तर. आणि हे लोकेटेड आहे उल्हासनगर 2 मध्ये
हिरा मॅरेज हॉलच्या एक्झॅक्ट बाजूला.
बाजूला श्री श्याम साडी डेपो.
डेपो.
विसरू नका नाव श्री श्याम साडी डेपो.
<chuckles> डेपो.
सो या लवकरात लवकर या आणि बस्ते बांधून जा. लग्न सीझन चालू झालाय, उशीर करू नका, नाहीतर पुढे मागे साड्या माग करतील.
<chuckles> हो.
ऑफर आहे तर लवकरात लवकर ऑफरचा लाभ घेऊन जा.
<laughs> हो.
सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.